श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
सर्वांनी श्रद्धापूर्वक हे यांच्याकडे साहित्य सगळं आहे, म्हणजे एकटे ते साहित्याने करणारच आहे, पण आपण मनाने त्यांना ते अर्पण करत आहोत. फूल किंवा शेवटी सर्वांनी दर्शन घेऊन फुल अर्पण करायचंच आहे, परंतु आपण त्यांना गंध लावत आहोत, अत्तर लावत आहोत, अशी भावना आपण मनातल्या मनात करायची आहे सर्वांनी. तर मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने आपण मनात करा, हे प्रत्यक्ष करतील एवढंच. <clears throat> अथा ध्यानम, डोळे मिटायचे, सर्वांनी सद्गुरूंचं ध्यान करायचं. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कबीर वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. या paduka साडेतीनशे वर्षापूर्वीच्या आहेत. या paduka मूळच्या काष्ठाच्या आहेत. याला वरून आपण चांदीचं कव्हर केलेलं आहे. त्या paduka कालांतराने पाणी घालून याची झीज होत असल्यामुळे काही वर्षांपूर्वी आपण याला चांदीचं कव्हर केलेलं आहे, जेणेकरून आपण जसं आजपर्यंत या पादुकांचं दर्शन घेत आलेलो आहोत तशा पुढच्या अनेक पिढ्यांनी याचं दर्शन घ्यावं म्हणून आपण या पादुकांना चांदीचं कव्हर केलेलं आहे. म्हणजे त्याची जास्तीत जास्त काळजी करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
या paduka घरोघरी आणणे हे ramdas स्वामींचं मंदिर आहे. आज या मंदिरात पूजा आहे. सर्वां सर्वजण तुम्ही इथं जमलेला आहात की तुमच्या हस्ते याचं पूजन करणे किंवा मानस पूजा करणे जे काही असेल ते फुलं वाहणे, हे सगळ्याचा उद्देश काय तर ramdas स्वामींच्या मूळ paduka कशा आहेत हे सर्वांना कळावं, ते दिसावं, यासाठी म्हणून या paduka इथे आणलेल्या आहेत. तुम्ही ज्या <clears throat> आणि पुण्यामध्ये सध्या दौरा आहे पादुकांचा, ramdas swami संस्थान सज्जनगडचा, तर <clears throat> या सज्जनगडच्या मूळ paduka आहेत, ramdas स्वामींनी स्वतः वापरलेल्या आहेत. तर भिक्षा मागणे, आपल्या घरामध्ये आपल्या दारी भिक्षा येते, तर भिक्षा मागण्याचा मुख्य उद्देश काय आहे की समर्थांनी सांगितलंय दासबोधामध्ये की कुग्रामे अथवा नगरे घरोघरी फिरायचं आणि म्हणजे काय प्रत्येकाची स्वभाव कसा आहे काय आहे ते सगळं परीक्षून काढायचं आणि त्यासाठी म्हणून समर्थ भिक्षा मागायची. आणि म्हणून हा भिक्षेचा दौरा जो आपल्याकडे येतोय त्या भिक्षेमध्ये जे काही अन्नधान्य येईल किंवा पैसे रूपी जे काही द्रव्य येईल त्या सगळ्यामध्ये सज्जनगडावर होणार आहे दासनवमीचा उत्सव. आणि वर्षभर जे लोक समर्थांच्या दर्शनासाठी येतात त्यांना अन्नदान आणि त्यांना राहण्याची सोय ही विनामूल्य केली जाते. आणि म्हणूनच आपण भिक्षा जे काही असेल ते जमा केलेलं ते सगळं सज्जनगडावरच्या खर्चासाठी ते उपयोग केला जातो त्यासाठी. आणि समर्थांच्या नित्यपूजेमध्ये एक मारुतीची मूर्ती असायची. सध्या जिथे मुक्काम आहे सहकारनगर गजानन महाराज मंदिर, त्या ठिकाणी ती नित्यपूजेतली मारुतीची मूर्ती आहे. आणि समर्थांच्या अशाच एक paduka आहेत, त्या मास्याच्या आकाराच्या आहेत, त्यामुळे त्याला मत्स्य paduka असं आपण म्हणतो. त्या paduka आणि मारुतीची मूर्ती अशा दोन गोष्टी तिथे आहेत. तर आपण सर्वांनी आवर्जून त्या ठिकाणी दर्शनाला या मारुतीच्या मूर्तीच्या आणि पादुकांच्या. या paduka सुद्धा समर्थांनी वापरलेल्या आहेत. वेणा स्वामींना समर्थांनी या paduka दिलेल्या आहेत. या paduka आपण दौऱ्यात आणतो आणि समर्थांनी वापरलेल्या सज्जनगडच्या paduka सुद्धा आपण दौऱ्यात आणतो. दोन्ही पादुकांचं सर्वांना दर्शन व्हावं म्हणून या paduka घरोघरी येत असतात, या ज्यांच्या घरी पूजा असते त्यांच्या घरी. आणि मुख्य ज्या paduka आहेत त्या ज्या ठिकाणी दौरा मुक्काम आहे सहकारनगर गजानन महाराज मंदिर, सध्या सव्वीस डिसेंबरपर्यंत तिथे मुक्काम आहे. त्याच्यानंतर डहाणूकर कॉलनी राम मंदिरात पाच जानेवारीपर्यंत मुक्काम आहे, त्या ठिकाणी त्या paduka असतात. म्हणजे paduka हे इकडे आल्यानंतर दुसऱ्या paduka काही लोक तिकडे दर्शनाला जातात, त्या त्यांच्यासाठी दर्शनाला म्हणून त्या paduka. दोन्ही paduka समर्थांच्याच आहेत, साडेतीनशे वर्षापूर्वीच्याच आहेत, म्हणून आपण त्या पादुकांचं आज पूजन करत आहोत. या paduka मी यांच्या हातात देणार, ते अत्तर लावतील, परंतु मी सर्वांजवळ येणार paduka घेऊन. पण कुणी हाताने स्पर्श करू नका, डोक्याने स्पर्श करू नका, डोकं टेकवायचा प्रयत्न करू नका. कशासाठी? कारण त्या पादुकांच्या अंगठ्या अतिशय नाजूक झालेल्या आहेत, त्यामुळे आपण त्याला स्पर्श करायचा टाळायचा आहे. फक्त डोळे पाहो, डोळे भरून paduka बघून घ्या. कोणाला फोटो काढायचा असेल तर काढा, परंतु बसल्या जागीच कुणीही जागेवरून उभं राहायचं नाहीये. आणि एक जण फोटो काढतील, तुमचा काही ग्रुप वगैरे असेल तर त्याला शेअर करतील. प्रत्येकाने फोटो काढण्याचा प्रयत्न करू नका, तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. पूजा झाली की सर्वांना दर्शन पण मिळालं पाहिजे यासाठी.
जय जय रघुवीर समर्थ. ओम भूर्भुवस्वः श्री सद्गुरुनाथान्तर्गतमहार्द्र हनुमंत देवताभ्यो नमः. मांगलिकद्रव्यं समर्पयामि. ओम कद्रुद्राज प्रचेतसे मिणुष्टमाय दव्यसे वोचेम शन्तमौहृदे यथा नो अदितिः करत्पशवे नृभ्यो यथा गवे यथा तोकाय रुद्रियं यथा नो मित्रो वरुणो यथा रुद्रश्चिकेतति यथा विश्वे सजोषसः. गाधपतिं मेधपतिं रुद्रञ्जलाशभेषजां अच्छंयो सुम्नमीमहे यशुक्र इव सूर्यो हिरण्यमिव रोचते श्रेष्ठो देवानां वसूः शन्नः करत्यर्वदे सुगम्येषाय मेष्ये नृभ्यो नारिभ्यो गवे अस्मे सोमश्रियमधिनिधेः शतस्य नृणां महिश्रवस्तु विनृम्णां मानः सोमपरिबाधो मारातयो जुहुरन्ता आनो इन्दो वाजे भजा यास्ते प्रजामृतस्य परस्मिन् धामन्नृतस्य मूर्धानाभा सोमवेद आभूषन्ति सोमवेदः.
राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय
जय जय रघुवीर समर्थ. सुख सहिता दुःख करता करता अनुपन गहना गहना सकले ब्रह्मानंद अनंता जय कृपावंता जय देव जय देव जय करुणाकरता आरती ओवाळू सद्गुरु माझे जय देव जय देव माझे विण माझे.
अर्थ लाभ पूजनी भाव सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव स्वामी रामदासा भरला सद्भाव. जय देव जय देव जय करुणाकरा आरती ओवाळू सद्गुरु माहेरा. जय देव जय देव नाना देही देवा एक विराजे नाना नाटक लीला सुंदर रूप गाजे नाना दीर्घ नेत्रे रहे भगवती नामे अगाध महिमा पिंड ब्रह्मांडे गाजे. जय देव जय देव आत्मया रामा निगमागम शोधिता सकळे गुणसेना. जय देव जय देव बहुरूपे बहुगुणे बहुपादावंता हरिहर ब्रह्मादिक देवा सकळांचा युगानुयुगे आत्मा राम मूता दास म्हणे महिमान बोलवे वाचा. जय देव जय देव आत्मया रामा निगमागम शोधिता सकळे गुणसेना. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.